शिक्षण विभाग जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आयोजित दुसरे शिक्षक साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस. आजच्या या संमेलनाच्या अध्यक्षा, ज्यांनी प्रचंड वाचन केलं, वाचन केल्यामुळे त्या लिहू शकल्या, अशा आशा खरतडे डांगे मॅडम, ज्यांनी खूप वाचन केलं, अभ्यास केला म्हणून ते I A S झाले. आजच्या संमेलनाचे उद्घाटक आदरणीय दिलीप स्वामी सर, या संमेलनाचे मार्गदर्शक विकास मीना सर, या संमेलनाच्या स्वागत अध्यक्षा अश्विनी लाटकर पानसरे मॅडम, या संमेलनाचे माजी स्वागत अध्यक्ष आदरणीय Madhukar Deshmukh sir, Jayashree Chavan madam, Bhumkar madam, आजच्या या माझ्यासोबत जो आज हा जो परिसंवाद आहे, विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजवण्याचे आव्हान, साहित्य वाचनाची आवड कशी वाढवावी, या परिसंवादातील सर्व विचारपीठावरील वक्ते आणि आपण सर्व मित्रांनो, अगदी थोडक्यात मी अध्यक्षीय समारोप करतो. सर्वच वक्त्यांनी अगदी अभ्यासपूर्ण अशी वक्तव्य केलेली आहेत, अभ्यासपूर्ण मांडणी केलेली आहे. अध्यक्षाचं काम फक्त सर्व वक्त्यांनी कशी मांडणी केली, त्यामध्ये काय असतं अशा पद्धतीनं ते सांगायचं असतं. तेवढं काम अगदी थोडक्यात मी करतोय, कारण मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी माझे गुरुवर्य ऋषिकेश कांबळे सर आहेत, आतकरे सर आहेत. पंधरा वीस वर्षापूर्वी जर भेट झाली शिक्षकाची, विद्यार्थ्याची, कुणाचीही, तर विचारलं जात होतं, सध्या काय वाचतोस, सध्या काय लिहितोस. आता ते नाही विचारत शिक्षक एकमेकांना, कोणती गाडी घेतली, घर बांधलं का, प्लॉट घेतला का, अजून काय. ठीक आहे, हे घेतलंच पाहिजे, हरकत नाही. बेस काय? म्हणून हा विषय समजून घेत असताना संस्कृती म्हणजे काय, वाङ्मयीन संस्कृती म्हणजे काय आणि वाचन संस्कृती म्हणजे काय, या गोष्टी आपण समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण पंधरा वीस वर्षाचा कालखंड जी स्थित्यंतर जगभर झाली ती पाठीमागच्या पंधरा म्हणजे पंधराशे वर्षात पण झाली नाही, एवढी झाली. खूप काळ झपाट्यानं बदलला आणि या बदलत्यामध्ये जी आव्हानं आपल्यासमोर उभी राहिली ती आव्हानं आपण समजून घेणं महत्वाचं आहे, ती घेतली पाहिजे. ज्यावेळी आपण वाचनाचं महत्व असं विशद करतो त्यावेळी ज्ञानेश्वराचं, तुकारामाचं, नामदेवाचं, संतांचं, विचारवंतांचं नाव आपण पुढे घेतो तेव्हा आपल्या हे लक्षात येतं की तुकाराम महाराज ठामे ठोकपणे म्हणतात, वेदाचे चार धामासीच्या ठामा. म्हणजे काय? वेद वाचले, उपनिषद वाचले, सहा शास्त्र वाचले, अठरा पुराण वाचले, म्हणून तुकारामानं साडेपाच हजार अभंग लिहिले. कदाचित वाचलं नसतं तर हे निर्माण झालं नसतं. ज्ञानेश्वर महाराजांना गीतेचे सातशे श्लोक समजून सांगण्यासाठी नऊ हजार उदाहरणं दिली आणि नऊ हजार उदाहरणं म्हणजे नऊ हजार ओव्या ही ती ज्ञानेश्वरी. प्रतिभेच्या सगळ्या सीमा पार केल्यानंतर तुकाराम साडेपाच हजार उदाहरणं देतात. ते आमचे आदर्श आहेत. हे वाचनातून घडलं. क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले स्पष्ट लिहितात की थॉमस पेन वाचला आणि मी भारावून गेलो. वाचला, समजून घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाचं चरित्र वाचलं, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न, विश्वरत्न, जागतिक कीर्तीचे विचारवंत होऊ शकले. भगतसिंग फाशी उद्या देणार आहे आणि ते आज वाचन करत होते. किमान फाशावर जाताना हा भगतसिंग वाचत होता एवढा तरी मेसेज गेला पाहिजे. काय होणार होतं? फासावर जाऊन मरणारच होते. या सगळ्या गोष्टी समजून घेत असताना अनेक उदाहरणं देण्यासारखी आहेत. फक्त मी ओझरता उल्लेख या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी करणार आहे. आपण समजून घेणं गरजेचं आहे. आपण शिक्षक आहोत. कुठल्याही देशाचा दर्जा हा त्या देशातील शिक्षण व्यवस्था किती दर्जेदार आहे यावर अवलंबून असतो आणि कुठल्याही शिक्षण व्यवस्थेचा दर्जा त्या देशातील शिक्षक किती दर्जेदार आहे त्यावर अवलंबून असतो आणि कुठल्याही शिक्षकाचा दर्जा त्याचं वाचन किती प्रगल्भ आहे यावर तो अवलंबून असतो. आम्ही ते समजून घेणं गरजेचं आहे. आपण आपली शपथ स्वतःच्या प्रामाणिकपणे, मी कुणाचे नाव घेणार नाही, की आपण या दोन चार वर्षात किती पुस्तकं वाचली एकदा आपण आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. किती मासिकं लावली आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. वर्तमानपत्रात सुद्धा गेल्या पाच दहा वर्षात अग्रलेखच दिसत नाही. काहीतरी लिहिलं जातं, त्यांच्याही मर्यादा असतील कदाचित. वर्तमानपत्र भूमिका मांडत होती, आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ती त्यामध्ये सदर चालत होती, त्यामध्ये चित्र होती, सगळ्या गोष्टी. आणि आजही आमच्या मुलांना आम्ही मासिक वर्गणी भरली आणि मासिक लावून दिलंय का, असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात. मित्रांनो, आज सोशल मीडियाचा काळ आहे. वाचन संस्कृती संपला असं मी म्हणणार नाही. मुद्रण कलेपासून, पुस्तकापासून माणसं, विद्यार्थी, मुलं दूर चालली, ती स्क्रीनवर आली बऱ्यापैकी. परंतु यातून आपण हे सांगितलं पाहिजे की आपण पुस्तक वाचलं पाहिजे, कारण पुस्तक हा आत्मसंवाद आहे, पुस्तक ही तपश्चर्या आहे, पुस्तक ही विपश्यना आहे. कारण तुम्ही सलग ते पाच सहा तास दहा तास वाचू शकता, स्क्रीनवर नाही. एका विषयाशी दुसऱ्या विषयाशी संबंध नसतो. या गोष्टीचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मुलांना जे हवंय ते द्या. अभ्यासक्रमात जे हवंय ते अपेक्षित आहे. अभ्यासक्रम सुद्धा अपडेट होण्याची गरज आहे. इथे शासनातले मुख्य अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे देशमुख सर आमदार होता होता राहिले, कदाचित विधिमंडळात गेले असते तर अजून काही बऱ्यापैकी, कारण पहिलं संमेलन सुरू झालं आणि तुमच्यासारखी माणसं सर विधिमंडळात जाणं आवश्यक आहे. तर इथे अधिकारी उपस्थित आहेत. काही गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष देणं आवश्यक आहे. जशी त्यांची जबाबदारी आहे तशी तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि जे कालबाह्य होतं ते आपल्याला सोडावं लागणार आहे, त्या दृष्टीनं पुढे जावं लागणार आहे. परंतु ज्ञानेश्वरी गाथा ही कधीच कालबाह्य होत नसते, ती आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता आली पाहिजे. आजही आम्ही ऐतिहासिक कादंबऱ्या घेतल्यानंतर मृत्युंजय समोर घेतली की विद्यार्थ्यांना वाचवून दाखवा. एकदा त्याला त्या पद्धतीची गोडी निर्माण करणं आवश्यक आहे, कारण मनोरंजनाची साधनं आजूबाजूला प्रचंड उपलब्ध आहेत. त्याला सांगा की कर्ण काय म्हणतो मृत्युंजयमध्ये, मी माझ्या आठवणी तुम्हाला सांगणार आहे. आठवणी ह्या बकडू फुलांसारख्या असतात, त्या सुगंधित असतात, हे मात्र मला कधीच पटत नाही. आठवणी कशा असतात? हत्तीच्या पायासारख्या असतात, त्या खोल ठसा उमटवून जातात. मी काय म्हणतो, ज्या मातेनं मला घडवलं, वाढवलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे जतन केलं, हरणाच्या हरणाच्या पाडसाप्रमाणे सांभाळलं, ज्या मातेच्या दुधाचे तुषारे अजून माझ्या ओठावरून सुकले नाहीत आणि ज्या मातेच्या दुधानं माझी वाणी पवित्र झाली, तिला साक्षात दंडवत करतो. सांगा त्यांना, अरे सांगा तो काय व्याख्या केली तारुण्याची? तारुण्य म्हणजे ज्वलंत धमन्यांचा विरस्पंदन. निसर्गाने मानवाला दिलेला सर्वात श्रेष्ठ वर, जीवनाच्या नगरीतील एकमेव राजमार्ग, अनंताने बाबरण्याचा कालखंड, कर्तव्य दाखवण्याचा कालखंड, वास्तवतेच्या आणि कल्पनेचे पंख लावून आकाशात उंच उंच भरारी मारण्याचा कालखंड म्हणजे तारुण्य. जो तारुण्याचा सदुपयोग करतो तो सुप्रसिद्ध होतो, तो दुरुपयोग करतो तो कुप्रसिद्ध होतो. सांगा त्या पद्धतीने त्यांना. अशा पद्धतीचे संस्कार होणं गरजेचं आहे. सहाशे पानाचं पुस्तक घेऊन त्याच्या पुढे बसू नका कदाचित, परंतु या पद्धतीनं सांगणं आवश्यक आहे. वाचनाचं महत्व, अभिरुची बदलत चालली आहे, रंजनवाद्याकडे आपण वळत चाललोय, परंतु हे सांगणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं तुमची आमची सगळ्यांची ती जबाबदारी आहे. तशी जशी शिक्षकाची आहे, जशी प्रशासनाची आहे, जशी सरकारची आहे, तशी ती अत्यंत महत्वाची ती पालकाची आहे. कारण खरी संपत्ती ही संतती असते. तो उद्या कोण होणार आहे याच्यापेक्षा तो चांगला माणूस होण्यासाठी त्याला ते संस्कार वाचनाशिवाय दुसऱ्या गोष्टीतून मिळू शकतात असं मला वाटत नाही.
म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, वाचाल तर वाचाल. म्हणून वाचणं महत्वाचं आहे. त्या दृष्टीनं आत्मपरीक्षण होणं गरजेचं आहे. ते व्हावं अशी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो. कारण फक्त साहित्यावर, कारण साहित्य वाचनाची आवड आपण म्हणतो, परंतु आमच्याकडे काय होतंय माहिती आहे का सर? समीक्षक पण इथं आहेत, प्रकाशक पण इथे आहेत. काय होतंय आमच्याकडे? बाल साहित्य, बाल साहित्य लिहिणारे सगळे प्रौढ साहित्यिक आहेत आणि तुम्ही आम्ही वाचतो. बालक कुठे वाचतात? त्यांच्यासाठी आपण कुठल्या कुठल्या सायकोलॉजिकली, फिलॉसॉफिकली या गोष्टींचा विचार होणं सुद्धा आवश्यक आहे. यावर विचार मंथन तर पाट्या टाकणं रोज चालू आहे. पाठीमागचा धडा दुसऱ्या वर्षी शिकवणं म्हणजे शिकवणं होत नाही. म्हणून टीचिंग लर्निंग यामध्ये सुद्धा अनेक गोष्टी होणं अपेक्षित आहेत, त्या व्हाव्यात. उपदेश करणं सोपं आहे, अंमलबजावणी करणं अवघड आहे, परंतु तुमची माझी ती सगळ्यांची जबाबदारी आहे. अशी जबाबदारी म्हणून, कारण आपण गुरु आहोत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पृथ्वी नभाने भरली आहे परी पडल्याविना प्राप्ती नव्हे, आत्मा स्वयंसिद्ध आहे तरी गुरुविना प्राप्ती नव्हे. याचं आत्मभान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. म्हणून तुकारामाने म्हटलंय आम्हा घरी धन. म्हणून शब्दांना अर्थ असतात, अर्थांना भावना असतात, भावनांना संदर्भ असतात, म्हणूनच त्याला अर्थ असतात. शब्दच माणसाला घडवतात आणि शब्दच माणसाला रडवतात. अशा पद्धतीने विचार केला पाहिजे. कारण इलियट नावाचा शास्त्रज्ञ म्हणतो, जेव्हा माणूस समाजाशी संघर्ष करतो तेव्हा वक्तृत्व निर्माण होतं आणि जेव्हा माणूस स्वतःच्या मनाशी संघर्ष करतो तेव्हा साहित्य निर्माण होत असतं. ते मनाशी चाललेला संघर्ष असतो. तो संघर्ष आपण त्या पद्धतीने अभिव्यक्त झाला पाहिजे आणि पुढे आलं पाहिजे अशी माफक अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. माझ्या सगळ्याच इथल्या परिसंवादातील वक्त्यांनी खूप चांगलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे, त्यांचंही अभिनंदन करतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा आदर सत्कार केला, माझा आपल्या सगळ्यांनी ऐकून घेतलं, त्याबद्दल आपलेही सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.